नमस्ते, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज बघा, जिथे मी भाजीपाल्याचं गार्डन वगैरे करत होते त्या ठिकाणी आले आले ज्या ठिकाणी मी भाजीपाल्याचं गार्डन वगैरे करत होते त्या ठिकाणी आता आम्ही थोडी फळांची झाडं लावायचं ठरवलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही रोपं घ्यायला आलेलो आहोत नर्सरीमध्ये. चला मी तुम्हाला दाखवते. मोठ्या मोठ्या नर्सरी आहेत. आम्ही जिथं राहतो तिथंच खूप मोठ्या मोठ्या नर्सरी आहेत. तेच मी तुम्हाला दाखवते आज आणि गॅरंटीने रोपं देत आहेत ते. बघा या ठिकाणी अशी शोच्या झाडांची पण खूप छान व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे. फुलांची पण आहेत खूप सारे आणि फळांची सुद्धा ठेवलेली आहेत त्यांनी. हे बघा, इकडे अशी खूप मोठी नर्सरी आहे.
आता रोडला जेव्हा बघाल ना, समोर आंबे नारळ सगळे लावलेले दिसतील.
आता आम्ही आलेलो आहोत दुसऱ्या नर्सरीमध्ये. आम्ही थोडंसं रेट कम्पेअर करतो आणि झाड जितकं मोठं घेता येईल तितकं घेतोय. जितकं जास्त वर्ष जुनं असेल तितकं बघतोय आम्ही. त्यासाठी आता दुसऱ्या नर्सरीमध्ये आलेलो आहोत. बघू या ठिकाणी. इथे आम्ही घेतलेला आहे एक हापूस आणि एक केशर घेतलेला आहे. बघा, एवढी मोठी साईज, उंची असलेले घेतलेत, म्हणजे जुने घेतलेत थोडक्यात, लवकर आंबे लागतील जेणेकरून. आणि इथे एक काढलेलं आहे चिक्कूचं, ते गाडीत व्यवस्थित बसवून देत आहेत. बोला, काय घेतलं आपण? काय घेतलं तू? काहीतरी घेतो. <laughs> तुला काय सापडले? ठेवा ते, ते ठेवा, ठेवून द्या ते.
इथे आम्ही सगळ्यांनी मिळून थोडा थोडा खड्डा बनवलेला आहे, कारण जमीन भरपूर कडक झालेली होती. आम्ही वर्षभर इथे तुडवातुडवी केलेली होती, त्यामुळे जमीन या ठिकाणी खूप कडक होती आणि एकांच्याकडूनच हा खड्डा बनवणे खूप अवघड जात होतं. त्यामुळं सगळ्यांनी थोडं थोडं असं आम्ही खणून खड्डा बनवलेला होता. आणि आज आम्ही दादा आणि वहिनींनासुद्धा बोलवलेलं होतं याच्यासाठी, झाडे लावण्यासाठी. तर सगळ्यांनी असं थोडं थोडंसं खड्डा बनवून 3-3 फुटाचे खड्डे बनवले प्रत्येक झाडासाठी आम्ही, आणि अशा प्रकारे व्यवस्थित झाडं लावून घेतलेली आहेत. इथे खड्डा तयार करून झाल्यानंतर आम्ही झाडे लावण्यापूर्वी याच्यामध्ये कीड आणि वाळवी लागू नये म्हणून ही पावडर वापरायला सांगितली होती आम्हाला नर्सरीवाल्यांनी, आणि ती पावडर आणलेली आहे. आणि कीड आणि मुंग्यांसाठी थोडी थोडी पावडर अशी स्प्रेड करून घेतोय. मुंग्यांची पावडर टाकून झाल्यानंतर या ठिकाणी आम्ही भरपूर प्रमाणात कुजलेला पाला टाकलेला आहे झाडांचा, आणि काळी माती टाकलेली आहे, शेणखत टाकले, गांडूळ खत आणि लाल माती, असं बरंच पूर्ण खड्डा आम्ही भरून घेतलेला आहे. 3 फूट खड्डा जो केलेला होता आम्ही, एक झाड लावण्यासाठी 3 फुटाचा खड्डा केला होता, त्याच्यामध्ये पूर्ण खड्डा भरेपर्यंत अल्टरनेट असं प्रत्येक गोष्ट वापरलेली आहे. थोडंसं चगळा वापरला आधी, मग काळी माती, मग लाल माती, मग थोडंसं शेणखत, मग गांडूळ खत, असं थर लावत गेलेलो आहोत वरतीपर्यंत. अशा प्रकारे पूर्ण तो खड्डा भरून घेतल्यानंतर मग आम्ही व्यवस्थित असं झाडाची लागवड केलेली आहे.
अशा प्रकारे आम्ही ही आंब्याची झाडं लावून घेतलेली आहेत आणि तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे लागलेली सुद्धा आहेत ती. आता लावून झाल्यानंतर बऱ्याच दिवसानंतरचा व्हिडिओ आहे हा. इथे बघा, छान फुटवा फुटत आहे प्रत्येक झाडाला आणि लागलेत छान ते. इकडे बघा, हा आहे केशर. याला सुद्धा नवीन वरती कोंब आलेला आहे आणि फुटलेला आहे ते. आणि इकडे आहे हापूस, हा पण छान फुटलेला आहे. अशा प्रकारे आम्ही एका सरळ लाईनीत 8-8 फुटाचं अंतर ठेवून ही आंब्याची झाडं लावून घेतलेली आहेत. इकडे एक आहे, हे याची उंची जास्त वाढणार नाही आहे, हे छोटेच राहतील. हे बघा, आत्ता सुद्धा याला फुलं सुटलेली, त्याला कैऱ्या लागलेत छोट्या छोट्या. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारची लावलेली आहेत ही आंब्याची रोपं आम्ही. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.